माझे नाव ओम रणजित जयस्वाल आहे. मी R.K. Public स्कूलमध्ये शिकतो. माझ्या प्रोजेक्टचे नाव Genetically Modified Agriculture in Space आहे. अ, माझ्या प्रोजेक्टमध्ये जे सुनीता विल्यम्स जे अडकलेले आहेत, स्पेसमध्ये जे अडकलेले आहेत, तर अ, त्यांना तिथं यायसाठी एखाद वर्ष लागणार आहे. तर इस्रोला इस्रोला तिथं राहायसाठी अ, जास्तीत जास्त दिवस राहायसाठी माझ्या प्रोजेक्ट काम येणार आहे. माझ्या प्रोजेक्टमध्ये आम्ही रिकॉम्बिनंट डी एन ए technology वापरलेली आहे. माझ्या प्रोजेक्ट एक ते दीड वर्ष तिथं जास्त प्लांट येऊ शकतो. रिकॉम्बिनंट डी एन ए टेक्नॉलॉजीमध्ये जे पेरू आणि बदामाचं उदाहरण घेऊ शकतो. पेरूमध्ये जे दोनशे कॅलरीज असतात आणि जे बदाम आहे त्या दोन हजार कॅलरीज असतात. जे पेरूचे कॅलरीज आहेत, अं, पेरूच्या कॅलरीज एवढ्या जर जीन घेतला आणि बदामाचा जीन घेतला तर आपण पेरू एवढा बदाम उगवू शकतो. तर माझ्या प्रोजेक्टमध्ये जसे की अ, चंद्रावर पंधरा दिवस दिवस असतो आणि पंधरा दिवस रात असते, तर अ, माझा प्रोजेक्ट पंधरा दिवसाची लाईट आहे. मी ब्लू लाईट लावण्याचं कारण हे आहे की ब्लू लाईटमध्ये चारशे ते सहाशे वेव्ज असतात, लाईट वेव्ज असतात. आणि माझ्या प्रोजेक्टमध्ये आम्ही सी ओ टू कलेक्टर लावलेला आहे. तो सी ओ टू कलेक्टर असं काम करतो की हे जे आपले सी ओ टू आहे ते तो कलेक्ट करतो आणि तो कलेक्ट केलेला सी ओ टू आम्ही दिवसाला सोडणार आहे. कारण कारण जो सी ओ टू आहे तो सी ओ टू आहे ते दिवसाला घेतात आणि रात्रीला ते अं, रात्रीला ते सी ओ टू सोडतात आणि दिवसाला ऑक्सिजन सोडतात. तर त्यांना दिवसाला सी ओ टू लागतो. ते जर आपण इन्क्युबेटरमध्ये बायोसेफ्टी कॅबिनेट आहे त्याच्याने आपण सोडणार आहे. तर ही जी टेक्नॉलॉजी आहे ती हायड्रोपोनिक्स टेक्नॉलॉजी यूज केलेला आहे. हायड्रोपोनिक्स म्हणजे काय? हायड्रोपोनिक्स म्हणजे मातीविना शेती कशी करायची त्याला म्हणतात हायड्रोपोनिक्स. तर तुम्ही बघू शकता, हे जे हरभरा आहे ते अवघे पाचच दिवसात एवढे मोठे झालेले आहेत. हे बिना मातीचे उगलेले आहेत. तर हे हायड्रोपोनिक्स टेक्नॉलॉजीने आपण यूज करू शकतो. तर माझे जे लाइटिंग आहेत ते सोलरवर चालत आहेत. सोलरवर म्हणजे सौर ऊर्जा. सौर ऊर्जा म्हणजे आपण कुठे बी जाऊ शकतो, कारण स्पेसमध्ये सौर ऊर्जेची काही कमी कमतरता नाही. तर माझा प्रोजेक्ट सुनीता विल्यम्स सारखे अनेक अनेक ॲस्ट्रॉनॉजीसाठी यूज युजफुल आहे. तर माझा प्रोजेक्ट लॉंग मिशनसाठी युजफुल आहे. लॉंग मिशन म्हणजे तिथं दोन वर्ष बी राहू शकतो आणि तीन वर्ष बी राहू शकतो, पण फक्त सुनीता विल्यम्सला जी अवस्था आहे ते तीस किलो वजन त्यांचा कमी झालेला आहे. तर माझ्या प्रोजेक्टमध्ये कॅलरीज भेटणार आहे, रिकॉम्बिनंट डी एन ए जास्तीत जास्त भेटणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण लॉंग मिशनसाठी यूज करू शकतो. तर माझा इस्रोला हे म्हणणं आहे की त्यांनी मला एकच चान्स द्यावा, मी त्या चान्समध्ये सक्सेस आणून दाखवणार आहे. तर माझा एक चान्स द्यावा फक्त. Thank you.